आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपली माणसे आपली संस्था, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड, चिपळूण. आनंद उत्सव बचतीचा, आनंद नूतन ठेवींचा. खास गणेशोत्सव निमित्त मुदत ठेवींवर आकर्षक व्याज तसेच मासिक ठेव योजनेचा लाभ घ्या. आपल्या नजीकच्या शाखेशी आजच संपर्क साधा. आमच्या कोल्हापुरातील शाखा गोकुळ हॉटेल समोर, स्टेशन रोड, राजारामपुरी तिसरी गल्ली आणि साने गुरुजी वसाहत. प्रधान कार्यालय, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड, चिपळूण.
पूर्ण गणेशोत्सवाच्याच मी कोल्हापूरवासियांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आज कोल्हापूरच्या गणेश बाप्पाच्या दर्शनाला येत असताना मनस्वी आनंद आहे. बाप्पाकडे हेच मागणी केलेली आहे की महाराष्ट्रातला बळीराजा हा सुखावला पाहिजे, कुठचंही अडचण महाराष्ट्रातल्या कुठच्याही नागरिकावर येऊ नये, हीच प्रार्थना आम्ही सगळ्यांनी केलेली आहे आणि महायुतीच्या सरकारकडनं जनतेची सेवा महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त करून घ्यावी ही देखील प्रार्थना केलेली आहे.
I T park संदर्भातली बैठक कधी तुम्ही घेणार? म्हणजे दीड महिन्यापूर्वी.
नाही, I T पार्कला कोल्हापूरच्या तत्वता मान्यता दिलेली आहे. पालकमंत्री महोदय देखील या ठिकाणी आहेत, आमचे संजय मंडलिक साहेब आहेत, राजेश क्षीरसागर साहेब आहेत, अमल महाडिक साहेब आहेत, या सगळ्यांनीच मागणी केलेली असल्यामुळं तत्वता आपण I T पार्कला मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे I T park हा कोल्हापूरमध्ये निश्चित झाला आहे. फक्त जागेची जी पाहणी करायची आहे किंवा जागेचा सर्वे करून जागा जी ताब्यात घ्यायची आहे तो सर्वे आमचा सुरू आहे. परंतु जी कोल्हापूरवासियांच्या मनातली I T पार्कची इच्छा आहे ही उद्योग विभागानं मान्य केलेली आहे. मला असं वाटतं आज कोल्हापूरमध्ये मी गणेशोत्सवाच्या निमित्तानं आहे. आमच्या उपसमितीचे अध्यक्ष सकाळपासून ह्याच्यावर सगळे खुलासे देत आहेत, त्याच्यावर मी आता बोलणं योग्य नाही. परंतु मराठा समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका हैदराबाद गॅजेटमधनं घेतलेली आहे आणि ओबीसी समाजाचं काही कमी होणार नाही ही देखील सरकारनं हमी दिलेली आहे. नाही, बैठक नाही मी सांगितलं होतं, मी कॉन्फरन्स सांगितली होती. आणि जरा पाऊस कमी झाल्यानंतर आय टीमधले जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांची एक बैठक पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूरमध्ये घेतली जाईल आणि तसं आबिटकर साहेबांची माझी चर्चा देखील झाली. जरा पाऊस कमी झाल्यानंतर एक पंधरा वीस I T सेक्टरमध्ये काम करणारे जे उद्योजक आहेत त्यांना मी कोल्हापूरमध्ये घेऊन येणार आहे. नाही, मी सांगितलं ना, जागेचा शोध सुरू आहे, जागेचा शोध हा अंतिम टप्प्यामध्ये आहे. परंतु आताच मी का सांगत नाही, कारण ते जागेच्या सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण होऊ देत, मग ते सांगणं योग्य ठरेल. पण मी स्पष्ट सांगितलं ना, त्या देखील कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं की I T park हा कोल्हापूरमध्ये निश्चित आहे.